ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त आपल्या स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या कोटी संकल्पांतर्गत संगमनेर येथील स्वामींचे लाडके सेवेकरी राजेंद्र दादा बनकर यांचे चिरंजीव रोहित व चिसौका अश्विनी यांचा शुभभाव विघ्नहर्ता पॅलेस संगमनेर येथे पार पडला यावेळी वधूवरांस स्वामींचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा याकरिता स्वामींचे लाडके सेवेकरी दादा कुलवडे व गणेश दादा बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या पहि माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले ओम श्री स्वामी समर्थ झालेल्या नामस्मरणाची सेवाही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण तुम्ही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ सत्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी